नमस्कार, मी suchita. आज आपण अगदी झटपट करडईची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. करडईमध्ये भरपूर प्रमाणात खनिजे, जीवनसत्वे तसेच फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. करडईची भाजी ज्यांना माहीत नाही त्यांना इथे पानं दाखवते. अशा प्रकारे निवडून ही करडईची पानं घेतली जातात आणि याची बारीक चिरून भाजी केली जाते. याची हटीव भाजीही होते, पण आज आपण तेलावरची कोरडी भाजी करणार आहोत की जे तुम्ही डब्याला सुद्धा घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे याच्या कडेला डिझाईन असते. आता हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यावर हवामान खराब असलं की यावर मवा पडतो आणि मवा म्हणजे एक प्रकारची कीड असते आणि ते पोटात गेल्यानंतर त्रासदायक ठरते. त्यामुळे दोन ते तीन पाण्याने ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर मी तुम्हाला पाण्यात दाखवते की जी कीड आहे ती पाण्यामध्ये कशी राहते ते. तुम्ही यामध्ये एक चमचा मीठ घातलं तरीही चालेल, म्हणजे ही भाजी स्वच्छ निघेल. तुम्ही ते पाहू शकता, पाण्यामध्ये जे काळ्या कलरचे ठिपके आहेत ते कीड आहे. त्यामुळे आपल्याला दोन ते तीन पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर निथळायला ठेवली आहे. भाजी निथळल्यानंतर आपल्याला बारीक अशी ती चिरून घ्यायची आहे. ही भाजी आपण तेलावर करणार आहोत, त्यामुळे शक्य असेल तितकी बारीक चिरायची, म्हणजे ती छान मिळून येते. डब्याला तुम्ही अशा प्रकारची करडईची भाजी घेऊन जाऊ शकता. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, अगदी चपातीसोबतही ही भाजी खूप चविष्ट लागते. आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या अगोदरही मी डब्यासाठी नेणाऱ्या भाज्यांचा व्हिडिओ केला आहे, तो पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. ही भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता याची आपल्या यानंतर आपण कढई गरम करायला ठेवणार आहोत आणि यामध्ये थोडेसे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजले की त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं, कारण आपण ही भाजी तेलावरतीच करणार आहोत, यामध्ये पाणी अजिबात घालणार नाही आहोत. तर तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरून घ-, घेतलेला लसूण घालायचा आहे. सहा ते सात पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या पालेभाज्यांना लसूण थोडासा जास्त घातला की त्यांची चव आणखी वाढते. लसूण आपला छान लाल झाला की त्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहोत. यामध्ये तुम्ही लाल तिखटही घालू शकता, पण हिरव्या मिरच्या घातल्यानंतर ह्या भाजीला खूप छान चव येते. हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या छान तळून घ्यायच्या आहेत. त्यावर पूर्ण पांढरे डाग येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते छान तळलेल्या आहेत. आता यामध्ये चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. ही खमंग फोडणी एकदा हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भाजी घालायची आहे. भाजी ज्यावेळी आपण कढईत घालतो तेव्हा त्याचे आकारमान हे जास्त असते, पण ही भाजी थोडीशी परतली की ही अगदी कमी होते. त्यामुळे भाजी आत्ता जरी जास्त दिसत असेल तरी पण ती एकदा परतल्यानंतर ती अगदी थोडी होते. आता यानंतर आपल्याला यावर मीठ घालायचं आहे. मिठाचा अंदाज जर येत नसेल तर थोडीशी परतून घ्यायची आणि त्यानंतर मीठ घालायचं, म्हणजे योग्य प्रमाणात मीठ पडतं, कारण भाजीचं आकारमान जास्त असल्याने मिठाचा अंदाज येत नाही. आता तुम्ही ते पाहू शकता, अगदी दोन सेकंदातच ही भाजी छान मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. जे मगाशी आपण शेंगदाणे जे भाजून घेतले होते ते ओबडधोबड आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी बारीक कूट करायचा नाहीये, अगदी दाणे दाणे राहतील अशा प्रकारे कूट आपण केलेला आहे. आता यामध्ये कूट घालायचा आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता भाजीला छान पाणी सुटलेलं आहे. आता ही छान एकजीव होण्यासाठी आपण यावर झाकण ठेवूयात आणि एक ते दोन वाफ याला काढून घेऊयात की जेणेकरून भाजी आपली छान मऊ होईल. बारीक चिरल्यामुळे काय होतं की पटकन ही भाजी मऊ होते. झाकण ठेवले आणि अगदी त्याच्यावर थोडंसं घोटभर पाणी ठेवले की वाफेने ही भाजी छान शिजेल. साधारण पाच मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता की ही भाजी छान मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याचा कलर देखील सुरेख आला आहे. हळद आपण यामध्ये घातली आहे त्यामुळे हिरवा कलर जो आहे तो जास्त खुलून वर येतो, त्यामुळे शक्यतो हिरव्या भाज्यांमध्ये हळद घालणं टाळतात, पण मी घालते जेणेकरून काय होतं की हिरवा कलर जो आहे तो जास्त उठून येतो. अजून एक दोन मिनिटांसाठी आपण ही भाजी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे. भाजी आपली छान शिजली आहे. अगदी गॅस बंद करून दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून ही भाजी मुरू द्यायची आणि खाण्यासाठी तयार आहे झटपट अशी तेलावरची झणझणीत अशी करडईची भाजी. आजची ही जर रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका सोप्या आणि छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.